नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी कोकणातून माझ्या आईची हातची ही रेसिपी आहे. सगळी काही तिनेच मला रेसिपी सांगितलेली आहे. तर आज मी दाखवत आहे पालक कॉर्न आमटी. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पालकची आमटी बनवण्यासाठी मी कॉर्न घेतलेला आहे. अशा प्रकारे विळीने कॉर्न असे कट केलेले आहेत. कुकरमध्ये पाणी घालत आहे. गरजेनुसार पाणी घाला आणि हे कॉर्न आपल्याला कुकरमध्ये घालायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. कुकरचं झाकण लावून पाच ते सहा शिट्ट्या करायच्या आहेत. पालकच्या दोन जुड्या घेतलेल्या आहेत, त्या साफ केलेल्या आहेत. आता मी हे पालक चांगलं धुवून घेते. पालक शिजवण्यासाठी मी मोठी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये पाणी घालत आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ दे. या गरम पाण्यामध्ये आपल्याला पालक घालायचा आहे. मोठा झारा घ्यायचा आणि आपल्याला खालून वर पालक मिक्स करून घ्यायचा आहे आणि चार ते पाच मिनटं आपल्याला हा पालक शिजवायचा आहे. त्यामुळे आपला पालकाचा रंगही काळपट होणार नाही आणि हिरवं राहणार. पालक शिजला गेलेला आहे. हे बघा, जास्त ओव्हरकुक पण पालक शिजवू नका. आता मी गॅस बंद करते आणि थोडंसं थंड झाल्यावर मिक्सरला ग्राइंड करणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी उकडलेले पालक घालत आहे. हलकेसे कोमट झाल्यानंतरच घालायचे आहेत पाण्यासकट. आता मी हे मिक्सरला पालक बारीक वाटून घेणार आहे. पालक एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. पालक प्युरी झालेली आहे. पालकची आमटी बनवण्यासाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक मोठा चमचा, आणि कांदा खोबऱ्याचं वाटप घेतलेलं आहे दोन मोठे चमचे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओलं खोबरं आणि सुकं खोबरं घालत आहे. थोडासा अर्धा चमचा मालवणी मसाला घालत आहे. थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, वाटण एकदम बारीक वाटलं आहे. कढईमध्ये मी तेल घालत आहे, राई घालत आहे एक छोटा चमचा, जिरं घालायचं आहे एक छोटा चमचा, आता कढीपत्ता, सात लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या ठेचून फोडणीला घालत आहे. लसूणच्या पाकळ्या थोड्याशा हलक्याशा तेलामध्ये भाजून घेऊया. ओलं खोबरं आणि कांदा खोबऱ्याचं वाटण सगळं वापरायचं आहे. अर्धा चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट घालत आहे. मालवणी मसाला घालत आहे दोन चमचे. आता वाटपामध्ये आपण हे मसाले चांगले परतून घेऊया दोन ते तीन मिनटं. पालक जे ग्राइंड केलेलं मिक्सरला ते घालायचं आहे. पालक उकडताना जे पाणी शिल्लक राहिलेलं त्या मिक्सरच्या पाण्याम भांड्यामध्ये घालून पाणी घालत आहे. मिक्स करून घेऊया. थोडंसं वाटपामध्ये पाणी घालून पालकमध्ये घालत आहे. पालकच्या आमटीमध्ये जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. चार आमसूल घेतलेले आणि ते अशा फोडी केलेले आहेत, त्या मी घालत आहे. थोडंसं हिंग घालत आहे किंचित, चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया आणि चांगली उकळी येऊ दे. दोन हिरव्या मिरच्या या कमी तिखट आहेत, त्या उभ्या चिरून घातलेल्या आहेत पालकच्या आमटीमध्ये. आता चांगली उकळी आलेली आहे. आता उकडलेले कॉर्न मी हे घालत आहे. गॅसची फ्लेम स्लो करत आहे आणि एक एक कॉर्न या पालकच्या आमटीमध्ये घालत आहे. मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता पालकचा रंगही चेंज झालेला नाही आहे, हिरवागार असा आहे. आता स्लो गॅसवर चांगली पालक कॉर्नच्या आमटीला चांगली उकळी येऊ दे. पालक कॉर्नच्या आमटीला चांगली उकळी आलेली आहे. आपली तयार झाली पालक कॉर्न आमटी, मस्तपैकी झालेली आहे. कॉर्न पण छान उकडलेले आहेत. तुम्हाला पालक कॉर्न आमटीचा रेसिपी आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth bless you. Thank you.